केंद्र सरकारने ब्रिटीश काळापासून सुरू असलेल्या अनेक भारतीय दंडसंहिता कायद्यामध्ये बदल करत नव्याने काही कायदे तयार केले आहेत. या कायद्यांची जनतेमध्ये जनजागृती व्हावी यासाठी संगमनेर शहर पोलिसांच्या वतीनं संगमनेर शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली होती. संगमनेर शहर पोलीस ठाण्यापासून पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी जनजागृती रॅली काढत ही रॅली संगमनेरचे तहसील कार्यालय, माळीवाडा, नगर परिषद, बाजारपेठ, तेलीखुंट, सय्यदबाबा चौक, मेन रोड, अशोक चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे संगमनेर बसस्थानकावर या रॅलीची सांगता करण्यात आली. संगमनेर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट JS Vaman आणि ॲडव्होकेट सुनंदा वाणी यांनी या कायद्याविषयी नागरिकांमध्ये प्रबोधन केलं.
वकिलांना जबाबदार करतात, बऱ्याच काही काही अडचणी येतात जेव्हा गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये. त्याप्रमाणे ह्या सरकारने हा सगळा विचार करून या नवीन कायदे अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची अंमलबजावणी आजपासून होणार आहे. तरी निश्चितच या नवीन कायद्यानुसार आरोपांवर किंवा गुन्हेगारीवर आळा नक्कीच बसेल अशी आपण ह्या शाश्वती म्हणजे बाळगू शकतो असं मला वाटतं.
त्यामध्ये भारतीय दंड संहिता या कायद्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता BNS हा नवीन कायदा अस्तित्वात आलेला आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता याऐवजी आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि पुरावा कायदा याऐवजी विशेषतः या कायद्यांमध्ये भारत सरकारने जुने जे काही ब्रिटिश काळातील अनावश्यक कलमं होती ती कमी करण्यात आलेली आहेत आणि जी काही कलमं वाढवण्याची गरज होती त्याच्यामध्ये विशेषतः महिलांविरुद्धचे गुन्हे, मालाविरुद्धचे गुन्हे, त्याचप्रमाणे शरीराविरुद्धचे गुन्हे याचं वर्गीकरण सुटसुटीत करून ते कायदे सोपे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु भारतीय नागरिक सुरक्षितता कायदा याच्यामध्ये अंमलबजावणीची प्रक्रिया, तपासाची प्रक्रिया जी आहे ती देखील आधुनिकीकरणाच्या दृष्टीने सुटसुटीत केलेली आहे. ज्याप्रमाणे आधुनिकीकरण होत आहे त्याप्रमाणे तपासाला देखील आधुनिकीकरणाची साथ या नवीन कायद्यांमुळे मिळणार आहे. त्या दृष्टीने पोलीस प्रशासन असेल, कायद्याची अंमलबजावणी करणारं न्यायालय प्रशासन असेल किंवा वकील बांधव असतील, या सगळ्यांना या कायद्याची आता सध्या गरज आहे आणि त्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आज आम्ही वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या ठिकाणी लोकांमध्ये जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही लोकांना धन्यवाद.
नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये कायद्याविषयी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आणि संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी संगमनेर नगरपालिकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.